आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
अहमदनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचा निरोप समारंभ भावूक असा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील हनुमाननगर या गावातील शिक्षकाची बदली होऊन ते दुसऱ्या गावात मुले घडवण्यासाठी जातात. त्यावेळेस या शाळेवर गावकरी व शाळेतील विद्यार्थ्यांनी निरोप समारंभाचा कार्यक्रम घेतला जातो. त्यावेळेस विद्यार्थ्यांसह या गावातील नागरिकसुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावून या शिक्षकाला निरोप देतात. ज्याप्रमाणे एखादी मुलगी लग्न करून पहिल्यांदा सासरी संसारासाठी जाते, त्यावेळेस ज्याप्रमाणे तिचे आई-वडील व सगळे सोयरे यांची उपस्थिती होते, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा या शिक्षकाला निरोप देताना येथील विद्यार्थ्यांसह संपूर्ण गाव गहिवरून आले होते. शेवटी एका विद्यार्थिनीने मनोगत व्यक्त करताना सूर्यासारखे तडकून जावे शिक्षित जावरून जाताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवट घेताना या ओळींनी निरोप घेतला.
सूर्यासारखे तळपत जावे या शाळेतून जाताना, भिंतीलाही पाझर यावा निरोप शेवट घेताना. सर, भिंतीलाही पाझर यावा निरोप शेवट घेताना.
की या माणसाने माझ्यासोबत रात्रीच्या 1 ते 2 वाजेपर्यंत केवळ विद्यार्थ्यांवरती चर्चा केली हो. मी असा पण माणूस पाहिला नाही. हा वाटताना खंबीरपणे उभ्या राहिलेल्या रुपाली दिदी आठवतात, बापू आहेत, मावशी आहेत. या माणसांनी कधी जाणवू दिलं नाही की हा माझा मुलगा आहे, हा लेकरांचा बाप आहे, याला कळावं, यावं इकडं गावाकड, विचारपूस करावी, लेकरांना वेळ द्यावा.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठरोड.